जय शिवराय मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे कोकणी निखिल या चॅनलवरती. तर मित्रांनो, मी एका अशा ठिकाणी आलो आहे, हे ठिकाण रत्नागिरीतलं खूप फेमस ठिकाण आहे, ते म्हणजे मिऱ्या बीच. तर मिऱ्या बीचवर असलेले ओल्ड शिप पॉईंट. तर मित्रांनो, हे जे माझं मागे जहाज बघताय तुम्ही, तर हे साधारणतः 5 वर्षापूर्वी ह्या किनारपट्टीवर आलं होतं. तर आपण ते जाऊन बघूया कशा प्रकारे आहे. तर ते चला तर.
तब्बल 35 कोटी किमतीच्या या जहाजाची कहाणी थक्क करणारी असून त्याचा शेवट मात्र हळहळ वाटावा असा झाला.
गेली 5 वर्ष हे जहाज इथे का अडकलंय तुम्हाला माहिती आहे का?
बसरा स्टार जहाज अनेक स्थानिक तरुणांचे आणि पर्यटकांचे आकर्षण. मिऱ्या किनाऱ्यावर अडकलेल्या बसरा स्टार या इंधनवाहू जहाजाचा दक्षिण आफ्रिका ते शारजा दुबई हा समुद्री प्रवास अखेरचा ठरला. सुमारे 25,000 लिटर डिझेल असलेले हे जहाज निसर्ग चक्रीवादळाच्या तडाख्यात सापडल्यामुळे भरकटले आणि 3 जून 2020 रोजी रत्नागिरीजवळच्या मिर्या किनाऱ्यावर दगडात अडकले. तब्बल 5 वर्ष खडकात अडकून राहिलेल्या आणि समाज माध्यमांवर सर्वदूर प्रसिद्ध झालेल्या बसरा स्टार जहाजाचे सतत लाटांचा मारा बसल्याने सोमवार 2 जून 2025 रोजी 2 तुकडे झाले. खाऱ्या पाण्याचा सततचा मारा आणि दुसरीकडे देखभाल दुरुस्ती नसल्यामुळे हे जहाज सडल्याने आता ते अवघ्या 2 कोटी रुपयांमध्ये भंगारात काढले जाणार आहे. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार हे जहाज येत्या डिसेंबर महिन्यात इथून हलवण्यात येणार. तर येत्या डिसेंबर महिन्याच्या आधी रत्नागिरीमधील या बसरा स्टार पॉइंटला नक्की भेट द्या.